तर Pankaja मुंडेंना जिंकवा नाहीतर राजीनामा दिला जाईल, परळीच्या सभेत उदयनराजे यांनी हे वक्तव्य केलंय. उदयनराजे हे Pankaja Munde यांच्या प्रचारासाठी आले होते, त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आज मला सांगा, तिने पंकजांनी तुमच्याकडं हात पसरून ते करायचं, मला एक सांगावं, मग सगळ्यांचे लांब लचक सगळे सगळे आमदार खासदार सगळे जे काय, मला एक सांगा, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जेव्हा कृपया कोण कोणाची हे हे सगळ्यांचं शरीर आणि स्वास्थ्य व्यवस्थित राहिलं पाहिजे.